नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे अभिवादनासंदर्भातली. डॉक्टर शेफाली भुजबळ यांच्याकडून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांना अभिवादन करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्ताने नाशिक येथे पूर्वसंध्येला मुंबई नाका येथील स्मारकात डॉक्टर शेफाली भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी समाधान जेजूरकर, अमर वज्रे, दिनेश कमोद, पप्पू शिंदे, अमित वज्रे यांच्यासह अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेत पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी दिलीप तळणीकर, नाशिक.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma Palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.